भाजप खासदार Kangana ranaut यांचं दिल्लीतलं निवासस्थान, या निवासस्थानी भरलेली राष्ट्रसेविका समितीची बैठक, इथं ठेवलेले सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजींचे फोटो आणि या सभेमध्ये हातात माईक पकडून भाषण करणाऱ्या राष्ट्रवादीच्या खासदार sunetra pawar. हा फोटो गुरुवारी social media वर आला आणि बघता बघता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याची जोरदार चर्चा सुरू झाली. Kangana ranaut यांनी social media वर हा फोटो शेअर केला. त्यानंतर स्वतः सुनेत्रा पवारांनी सुद्धा हा फोटो शेअर केला. मात्र त्यानंतर सुनेत्रा पवारांच्या अकाउंटवरून हा फोटो डिलीट झाल्याचं दिसलं. त्यानंतर एक स्पष्टीकरणाची पोस्ट त्यांच्या social media अकाउंटवर झळकली. एका मीटिंगमधील माझ्या उपस्थितीबद्दल चर्चा सुरू आहे आणि त्याबाबत मी स्पष्टीकरण देऊ इच्छिते की त्यामागे कोणताही राजकीय हेतू नव्हता असं त्यांनी म्हटलं. दुसरीकडे त्यांच्या या उपस्थितीबद्दल अजित पवारांना जेव्हा माध्यमांनी प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सुद्धा मिश्किल प्रतिक्रिया देत आपण आपल्या पत्नीला तिकडे का गेली होतीस हे विचारू असं म्हटलं. हे सगळं घडल्यानंतर हा विषय शांत होईल असं वाटलं होतं, मात्र तसं झालं नाही. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्यांनी पोस्ट करत sharad pawar गटावर जोरदार टीका केली. sunetra pawar यांच्या संघाच्या कार्यक्रमातल्या उपस्थितीमुळे दुखावलेल्या sharad pawar गटाला आता शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा धोक्यात आल्याची भीती वाटत असल्याची टीका त्यांनी केली. त्यानंतर रोहित पवारांनी टीका करत शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा म्हणायचं आणि संघाच्या बैठकीला जायचं हा वैचारिक दुटप्पीपणा असल्याची टीका केली. मग मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील आपण स्वतः स्वयंसेवक असल्याचं सांगत संघ विरोधकांचा समाचार घेतला. दुसरं म्हणजे सत्तेत भाजपसोबत असून सुद्धा ajit pawar संघाच्या बैठकांना हजर राहत नाहीत. संघाच्या बौद्धिकाचं निमंत्रण असतं पण तिकडेही ते फिरकत नसल्याचं दिसतं. प्रत्येक संघटनेची वैचारिक बैठक वेगळी असली तरी इतर संघटनांच्या बैठकीला हजेरी लावण्यावरून एवढं राजकारण खरंच आवश्यक आहे का असा सवाल यामुळे उपस्थित झालाय. आणि त्याच अनुषंगानं आहे आजचा आपला प्रश्न, तो पाहण्यासाठी जाऊया पोल सेंटर. बघा, आजचा आपला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विरोध हा फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी होतो असं वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय उपलब्ध आहेत. तुम्हाला योग्य वाटेल त्या पर्यायावर तुम्ही वोट करू शकता. तर एकीकडे शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा म्हणायचं आणि दुसरीकडे संघाच्या बैठकीला हजेरी लावायची हा दुटप्पीपणा असल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी केला. तर अजित पवारांच्या पक्षातल्या नेत्यांनी संघाच्या बैठकीला जाणं यात आश्चर्य काय असा सवाल करत जितेंद्र आव्हाडांनी खोचक टीका केली.
माझं एकच म्हणते, अजितदादा असतील नाही तर त्यांच्या पक्षाला आर एस एसची भूमिका काय हे कुठेतरी त्यांना जाणून घ्यावं. त्याच्याचबरोबर पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा ओबीसी आरक्षण दिलं गेलं होतं तेव्हा कमंडल यात्रा काय होती हे सुद्धा कुठेतरी आर एस एसच्या प्रमुखांना त्यांनी विचारलं पाहिजे.
मला असं वाटतं की सत्तेत ते गेलेत, त्याचं कारणं वेगळी आहेत, पण तिथे गेल्यानंतर त्यांचे विचार काय त्यांनी स्वीकारले नसतील, पण कुठेतरी त्यांच्यावर प्रेशर असेल, एखाद्या बैठकीला या, एखादा फोटो येऊ द्या, मग कुठेतरी एक संदेश जातो की हे सुद्धा आता आर एस एसचा विचार तिथं स्वीकारायला लागलेले आहेत. मग एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, एका बाजूला तुम्ही चव्हाण साहेबांचं नाव घेता, एका बाजूला तर शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता आणि दुसऱ्या बाजूला आर एस एसच्या बैठकीला तुम्ही जात असताल, नाहीतर तुमचे प्रतिनिधी जात असतील, मग ही दुटप्पी भूमिका आहे आणि आज या राजकारणामध्ये दुटप्पी भूमिका लोकांना नको आहे.
आता त्या संघातच गेलेत म्हटल्यावर करणार काय तुम्ही? संघाच्या हजेरी लावली तर काय काय मोठं आहे? उद्या अजितदादा फुल पॅन्ट घालून गेले तर त्याच्यात हसण्यासारखं काय हाय?
दादांचं म्हणणं, माझी बायको मिनिट टू मिनिट कुठे गेली होती हे मी विचारत नाही, मी विचारतो आता.
नाही, पण त्यांनी विचारूही नाही. ते तेवढ्या स्वतंत्र मनोवृत्तीचे आहेत, ते शाहू फुले आंबेडकरांना मानणारे आहेत, त्यामुळे स्त्रियांवरती असा दबाव आणि असं ते करणार नाहीत.
तर दिल्लीमध्ये ही बैठक झाल्यानंतर पत्रकार जेव्हा अजित पवारांकडे पोहोचले आणि या सगळ्याविषयी अजित पवारांना प्रतिक्रिया विचारली तेव्हा ajit pawar नेमकं काय म्हणाले बघूया.
मला मी विचारतो, मला माहीत नाही. माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आत्ताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का गं कुठं गेली होती? काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तो तुमचा अधिकार आहे.
तर नवी दिल्लीतल्या राष्ट्रसेवा समितीच्या बैठकीला हजेरी लावल्यानंतर अगोदर सुनेत्रा पवारांनी तिथला फोटो social media वर टाकला आणि त्यानंतर काही वेळानं डिलीट केला. त्यानंतर पुन्हा वेगळी पोस्ट करत स्पष्टीकरण दिलं. त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
एका मीटिंगमध्ये माझ्या उपस्थितीबाबत चर्चा सुरू आहे, ज्याबाबत मी स्पष्टीकरण देऊ इच्छिते की त्यामागे कोणताही राजकीय उद्देश नव्हता. यात इतर महिला खासदारही सहभागी होत्या. राज्यसभेच्या खासदार म्हणून आणि बारामतीमध्ये दीर्घकाळ सामाजिक कार्य करत असताना मला विविध महिला संघटनांच्या कामाची प्रत्यक्ष ओळख करून घेण्याची उत्सुकता असते. त्या बैठकीला विविध राज्यातील महिला सहभागी होत्या. त्यांचे उपक्रम आणि कार्यपद्धती समजून घेण्यासाठीच मी तिथं गेले होते. त्यावेळी मला बोलण्यास सांगितलं तेव्हा मी फक्त दोन शब्दात माझी भूमिका मांडली. कृपया माझ्या या उपस्थितीचा राजकीय अर्थ काढू नये.
तर sunetra pawar यांची राष्ट्रसेविका समितीच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती, त्यानंतर त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून होणारी टीका या सर्वांवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही काय बंदी असणारी संघटना आहे का असा सवाल करत त्यांनी विरोधकांचा समाचार घेतला.
R S S काय बँड ऑर्गनायझेशन आहे? मी स्वतः रा- राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. मला अभिमान आहे स्वयंसेवक असण्याचा आणि मला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नेहमी राष्ट्रवाद शिकवला आहे. मला नेहमी समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन आपल्याला देशाचं कल्याण करायचं हे शिकवलेलं आहे. त्यामुळे समजा कोणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एखाद्या कार्यक्रमात गेलं तर त्याच्याकरता एवढा आकांड तांडव करण्याची आवश्यकता काय आहे?
तर rashtrasevika samiti ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारावर चालणारी महिलांची संघटना आहे. पाहूया या संघटनेचा इतिहास आणि कार्यक्षेत्र नेमकं काय आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया, त्यासाठी जाऊया मीडिया सेंटरला. बघा, राष्ट्रसेविका समितीचा इतिहास. ही समिती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी समांतर असलेली हिंदू राष्ट्रवादी महिला संघटना आहे. एकोणीसशे छत्तीस मध्ये या संघटनेची, या समितीची स्थापना झाली. महिलांमध्ये राष्ट्रभक्ती रुजवणं आणि महिला सक्षमीकरण हे याचे प्रमुख उद्देश आहेत. विचारधारा संघाची आहे, मात्र राष्ट्रसेविका समितीचं स्वतंत्र अस्तित्व आणि कार्यक्षेत्र आहे. भारतात आणि परदेशात सुद्धा सामाजिक कार्य ही समिती केले करते. आणि आता या विषयावरच्या चर्चेकडे वळण्यापूर्वी या मुद्द्यावर, या आजच्या विषयावर प्रेक्षकांनी दिलेल्या काही निवडक प्रतिक्रिया बघूया. मीडिया सेंटरला या प्रतिक्रिया आपल्याला दिसतील. बघा, युट्यूबवरून विकास म्हणतात, rss आणि सरकार दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याकडे तसंच पाहिलं पाहिजे. कृशांत कांबळे म्हणतात, हो हो, संघावरचा विरोध राजकीय पोळी भाजण्यासाठीच होतो. राहुल मुळे म्हणतात, कसाही विरोध केला तर त्याचा काही उपयोग होत नाही. फेसबुकवरून प्रसाद बनकर यांनी म्हटलंय, कुठलीही चांगली गोष्ट पटकन नजरेत भरते, तसंच संघाचंही काम. गेल्या शंभर वर्षात स्वयंसेवकांमध्ये स्वयंशिस्त, राष्ट्रप्रेम निर्माण करण्याचं काम संघ करतोय. तर उल्हास राऊत म्हणतात, आम्ही आमच्या वयाच्या पाचव्या वर्षापासून स्वयंसेवक आहोत, पण गेल्या शंभर वर्षामध्ये संघटनेत बदल झालाय. आमच्या लहानपणी जी rss होती ती आता दिसत नाही. मिलिंद म्हणतात, एका समाजाला खुश करण्यासाठी काही जण संघाचा विरोध करतात हे उघड आहे. राजेश जाधव यांचं म्हणणं आहे की संपूर्ण देशाला माहिती आहे की संघानं काय कामं केली आहेत, त्यामुळे विरोधकांचे आरोप, दावे प्रतिदावे फोल ठरतात. अवधूत पाठक म्हणतात की हो नक्कीच, फक्त संघच नाही तर प्रत्येक हिंदुत्ववादी संघटनांना असंच टार्गेट केलं जातं. विनाश शेख म्हणतात, ज्यांचा जन्म वातानुकूलित राजवाड्यात झालाय त्यांना संघाचा संघर्ष समजू शकत नाही. एक्सवरून विनोद मुंढे म्हणतात, पूर्वीचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शिस्तप्रिय होता, आता या गोष्टी राहिल्या नाहीत, परिणामी विरोध आणि राजकारण यातच जास्त वेळ जातोय.